सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
नाशिकमध्ये पुन्हा एकदा आयकर विभागानं छापेमारी सुरू केली आहे. शहरात सकाळच्या सुमारास आयकर विभागानं काही सरकारी ठेकेदार व चार्टर्ड अकाउंटंट यांच्या कार्यालयासह निवासस्थानी छापे टाकले आहेत. ही कारवाई 1-2 दिवस अजून चालण्याची शक्यता देखील व्यक्त केली जाते. यामुळे चांगलीच खळबळ उडाली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार Nashik शहरात आयकर विभागानं सर्वसाधारण 1.5 महिन्यांच्या विश्रांतीनंतर पुन्हा एकदा छापेमारी सुरू केली आहे. मुंबईतील सुमारे 150 अधिकारी वेगवेगळ्या 70 वाहनातून नाशिकमध्ये सकाळी दाखल झाले. हे अधिकारी नाशिकमध्ये दाखल झाल्यानंतर औरंगाबाद व दुसरीकडे छापेमारी झाल्याची प्रथम माहिती देण्यात आली होती. मात्र प्रत्यक्षात छापेमारी ही Nashik शहरात सुरू झाली. याबाबत पोलिसांनाही कोणतीही माहिती देण्यात आली नव्हती. नंतर पोलिसांना या कारवाईमध्ये सहभागी करून घेतल्याचं सांगण्यात आलंय. आयकर विभागानं सकाळी केलेल्या या छापेमारीमध्ये सरकारी ठेकेदार असून त्यांच्याशी निगडीत काही चार्टर्ड अकाउंटंट यांच्या कार्यालयात आणि निवासस्थानात देखील छापेमारी करण्यात आल्याचं समजतंय. सार्वजनिक बांधकाम विभाग, महानगरपालिका व जिल्हा परिषदेशी निगडीत असलेल्या काही ठेकेदारांवर आयकर विभागानं छापेमारीची कारवाई केली आहे. यातील 2 ठेकेदार हे नाशिकमध्ये वास्तव्यास आहे, तरी हे सिन्नर तालुक्याशी निगडीत आहे. तर हे ठेकेदार मुंबई नाका येथे वास्तव्यात असून त्यांनी Maharashtra पोलीस अकादमीसह काही सरकारी इमारतींच्या बांधकामात देखील सहभाग घेतला आहे. तर याच ठेकेदारांचा व्यावसायिक पार्टनर हा जिल्हा परिषदेचा माजी सदस्य असून त्याने सभापती म्हणून देखील कामकाज पाहिल्याची चर्चा आता शहरात सुरू आहे. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, Nashik.